सकाळी सकाळी मी ह्या डोंगरावर येतो तर एकाने विचारलं, काय त्या डोंगरावर तुमची ग गर्लफ्रेंड आहे का? हो म्हटलं आहे. कोण आहे? अहो डोंगरची हिरवी मैना. हां मग मग हां, अगं ये कुठे गेली? या हे बघ हे बघ हे बघ हे बघ, ही लपले. ए जरा बाहेर ये ना. अगं इकडे.
नको, मी नाही जा.
अगं पण अशी काय करतेस? ये बाहेर ये, यांना जरा तुझं दर्शन दाखव दे. ये अशी जाळीत लपलेस ती.
नाही, मला नाही यायचं.
अगं अशी लाजू नको. हां हां, तुझी हिरवी साडी दाखव. हां, काळे काळे करवंदी ओठ दाखव.
नाही, मला जगाशी भेटायचं नाही.
अरे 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 अरे, अशी लाजू नको. मग मी ये ना पाठी. हां, इकडे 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 पळ, लपली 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 लपली. अरे अरे अरे, ती बघा ती बघा ती बघा ती बघ ती बघ ती बघ ती बघा ती बघा ती बघा ती बघा, लांब पळाली.
नाही ना, मला सोडून जाणार, मला रडू येतंय, तुम्ही मुंबईला चाललाय.
गेली गेली गेली. मला पण रडू येते, जाऊ द्या.